निर्माण करण्याचं काम झालं आहे. धर्माच्या नावाने मत मागण्याचं काम सुरू झालेलं आहे. हिंदू, मुस्लिम, भारत, पाकिस्तान, मंदिर, मस्जिद करत बसले, कारण महाराष्ट्रामध्ये लिहून ठेवा, भाजपाचा दारुण पराभव होत आहे. मत मागो तो विकास के नाम पे मागो. आहेच नाही सांगायला, काही केले नाही तर म्हणून आले. मताची झाली कडकी, बहीण आठवली लाडकी, लाडकी बहीण, लाडकी बहीण. बहीण ओढायला जाते भावाच्या घरी किंवा भाऊ येतो किंवा येतो बहिणीच्या घरी, तो का जाहिरात देते, लाडक्या बहिणी, मी तुझ्या घरी दिवाळीला भाऊबीजेला येणार आहे, 1500 रुपये देणार आहे, मग तू तयार राहा आणि तुम्हाला आशीर्वाद दे, मग तुम्हाला मत दे. मत आहे म्हणून बहीण का 10 वर्ष कुठे गेली होती रे बहीण? फडणवीस शिंदे त्यावेळेस दिसली नाही बहीण. 10 वर्ष अत्याचार होता बहिणीवर, त्यावेळेस बहीण दिसली नाही. निवडणूक आली बहीण आणि देतो काय? 1500. 1500 दिले, 50 रुपये तेल महाग केले, फोडणी झाली कडक. दीड दिले, 50 रुपये किलो तेल महाग केले, 130 रुपयाची तुरीची डाळ 180 रुपये केले, इलेक्ट्रिकचा बिल 35% वाढवून दिले. आजा मेला नातू झाला, घरचे दारचे बरोबर केले, एका खिशामध्ये टाकले, दुसऱ्या खिशात टाकले. काल जेवायला गेलो, आमची एक ताई स्वयंपाक करत होती, उशीर होता म्हणून तिच्या किचनमध्ये गेलो, ताई काय उशीर झाला? तर ते 3 वेळा गंजात तेल टाकत होते आणि 2 वेळा चमच्यानं पुन्हा बाहेर काढलं. मी म्हटलं फोडणीला उशीर होईल ना, काय करू बापू म्हणे 180 रुपये तेल झाला, जास्त पडला नाही म्हणून 2 वेळा काढलं म्हणे. ही महागाई केली. अरे काय गॅस सिलेंडर महाग. आणि आता लसण 500 रुपये किलो. मोदी सांगतात, भाजपवाले सांगतात, लसण म्हणजे खाण्यासाठी नाही, चव घेण्यासाठी. तुम्ही हे म्हणा ना, लसण खाण्यासाठी नाही, लसण चिरा आणि लसण हातात घ्या. हा लसण मोदींचा, हा लसण फडणवीसांचा, हा लसण मुनगंटीवाराचा, बहुमूल्य लसण आहे. हा खाण्यासाठी नाही आहे, हा शोकेसमध्ये ठेवण्यासाठी आहे. हा लसण आहे, हा हिऱ्यापेक्षा महाग आहे. लाज वाटत नाही? 500 रुपये किलो लसण काय परिस्थिती आहे? म्हणून आम्ही ठरवलं आहे की यावेळेस सरकार आली तर 3000 रुपये द्यायचा आणि बहिणींचा सन्मान करायचा, महागाईच्या थरातून बहिणीला बाहेर काढायचा, हे आम्ही ठरवलं. म्हणून बहिणीनं जिथं जिथं आवाज जात असेल तिथं तिथं पोचवा. 1500 में काम नहीं चलेगा, कांग्रेस की सरकार आएगी और कांग्रेस की सरकार महाविकास आघाड़ी की सरकार आएगी, मेरा भाई मुझे 3000 देगा. हे सांगा, तेवढंच नाही, तेवढंच नाही, मोफत प्रवास. बस थांबा, गाडीत बसा, यात्रेला जा, इवयाकडे जा, जावयाकडे जा, मस्त फिरून या. तिकीट काढायची गरज, पण 20 तारखेला बटन दाबल्यावर नाही दाबाल पंजाची बटन, एसटीतून उतरून जाल, कंडक्टर मध्ये थांब, बस मध्ये उतर. म्हणून पंजाची बटन दाबावं लागेल. महागाईवर नियंत्रण आणण्यासाठी 6 सिलेंडर 500 रुपयामध्ये वर्षाला देण्याचा निर्णय घेतला. गरिबी गृहिणी चालली पाहिजे म्हणून. आणि हे 1500 लाडू लाडू म्हणायचा, बुरका बुरका टाकायचा, लाडू आपण खायचा. आणि ह्या लोकांनी, एवढे हुशार आहेत हे फडणवीस आणि शिंदे, ते वाढपे असतात ना, मटणाचं जेवण असलं तोंड पाहून वाढतात. श्रीमंत दिसला चम्मच आतमध्ये, गरीब दिसला वरवरचा रस्सा, मोठा असेल आतमधला ठस्सा. एवढे चालू लोक आहेत हे. अदानी अंदानीचा 16 लाख कोटीचा कर्ज माफ करतील, अदानीला 6-5 लाख कोटी जमिनी देतील आणि गरिबांना काय देतील? म्हणून शेतकऱ्यांना यावेळेस 3 लाखापर्यंतचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतो आहोत. तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला.
येत्या 20 तारखेला मतदान आहे, तर आमचे उमेदवार, आमचे लाडके नेते संतोषभाऊ रावत यांच्या पंजा या युद्धचिन्हाला प्रचंड बहुमताने बटन दाबून विजयी करावे.
काय सांगाल भाऊ?
आणि मला म्हणायचं आहे की जेवढे बी कार्यकर्ते म्हणजे आहे बा, तेवढे सगळे संपूर्ण आपल्या पक्षानं उभे आहेत आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा संतोषभाऊ रावत यांना.
विजयी.